Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Namskar, Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी आणि त्याच्यावर आलेल्या प्रमुख प्रतिक्रिया याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. खास करून शिंदे सरकारमधील दोन निर्णयांसंदर्भातला आजच्या महत्त्वाच्या दोन पहिल्या बातम्या असणार आहेत. एक निर्णय की ज्याच्यामध्ये एक योजना ज्याच्यामध्ये आता अजित पवारांचं म्हणणं आहे की चूक झाली, त्यातल्या एका मुद्द्यासंदर्भात ते बोलतात. अख्ख्या योजनेत चूक झाली असं त्यांचं म्हणणं नाहीये, पण चूक झाली असं ते म्हणतात. सो ही कुठली योजना आहे आणि असं आता काय झालेलं आहे की ज्याच्यामुळे उपमुख्यमंत्रीच सांगतात, अर्थमंत्रीच सांगतात की हो बाबा झाली चूक. दुसरं आहे त्याच्यामध्ये तर तो पण शिंदे सरकारमधला एक निर्णय आहे ज्याच्यावर आता ब्रेक लागलेला आहे. त्या निर्णयामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आत्ताच्या सरकारमधनं, सो तेही जाणून घ्यायचे आहेत. शेतकऱ्यांच्या संदर्भातला खरं तर तो मुद्दा आहे, पण राजकीय सुद्धा त्याला अंग आहे, त्यामुळे त्याही अंगाने तो समजून घ्यायचा आहे. तिसरा असणार आहे ते म्हणजे उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा एक धक्का बसू शकतो का, कुठल्या पट्ट्यातनं आणि कुठला नेता तो असू शकतो, अतिशय विश्वासू नेता सुद्धा आहे त्यांचा, त्याबद्दलची सुद्धा बातमी आपल्याला समजून घ्यायची आहे. दिवसभरातल्या या काही महत्त्वाच्या घडामोडी असणार आहेत, आपण एक एक करून समजून घेऊया आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. सगळ्यात पहिले सुरुवात करूया. पहिली बातमी असणार आहे आपली ती म्हणजे की शिंदेच्या काळातली ती योजना ज्याच्यामध्ये आता ajit pawar म्हणतात, जे अर्थमंत्री पुन्हा एकदा आहेत की हो बाबा झाली चूक. काय आहे ही योजना? तर ही योजना आहे पुन्हा एकदा ladki bahin yojana, जी ऑलरेडी आपण पाहतोय की ती जेवढी लोकप्रिय झालेली होती महिलांमध्ये खास करून निवडणुकांच्या पूर्वी, तितकीच ती वादात सापडली निवडणुकांच्या नंतर. त्यातलं सगळ्यात पहिलंच कारण हे ठरलं ते म्हणजे की निवडणुकांच्या दरम्यान हे वचन देण्यात आलेलं होतं महिलांना की तुम्हाला आत्ताच्या घडीला जे 1500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळतात ते 2100 करण्यात येतील. पण निवडणुकांनंतर मात्र महिला आणि बालविकास मंत्री, ज्या आधीही महिला बालविकास मंत्री होत्या शिंदे सरकारमध्ये आणि आत्ताही आहेत, त्या आदिती तटकरेंनी मात्र म्हटलं की ते काही आत्ता लगेच देऊ असं आम्ही म्हटलेलं नव्हतं, 5 वर्ष आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कधीही हा निर्णय घेतला जाऊ शकतो असं म्हणून किमान हे पुढचे 6 महिने तरी ज्या बहिणी या आशेवर होत्या की हे सरकार निवडून दिलं तर 2100 रुपये मिळतील, त्यांचा मात्र कुठेतरी हिरमोड झालेला पाहायला मिळतोय, कारण त्यांना अजूनही 2100 नेमके कधी मिळणार याचं कुठलंही वचन मिळालेलं नाहीये. या पलीकडे जाऊन हप्ते सुद्धा कधी कधी उशिरानं जमा होत आहेत, जसं फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचे हप्ते हे मार्चमध्ये देण्यात आले, फेब्रुवारीमध्ये देण्यात आलेले नव्हते. हाही त्यातला एक आपण म्हणू शकतो हिरमोड करणारीच अगेन ही महिलांकरताची बाब होती. आता मात्र त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट समोर दिसून आलेली आहे, ती म्हणजे की काही सरकारी म्हणजे सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनीच या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला. आता म्हणजे प्रयत्न केला म्हणण्यापेक्षा त्यांना त्या गोष्टीचा लाभ मिळाले. आता याबद्दल स्वतः महिला आणि बालविकास मंत्री ज्या अदिती तटकरे आहेत त्यांनी परवाच याबद्दलची माहिती दिलेली होती. स्वतः त्यांनी आपल्या पोस्टद्वारे असं सांगितलेलं आहे की लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सुद्धा ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर, म्हणजे ज्यांना ही सेवा मिळते त्या सगळ्यांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब ही जानेवारी आणि फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आलेली असून तेव्हापासूनच अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही सुरूच राहणार आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण मुद्दा हा राहतो की ही जेव्हा माहिती आदिती तटकरेंकडून देण्यात आली त्यावेळेला ajit pawar ज्यावेळेला माध्यमांसमोर आले त्यावेळेला त्यांना ह्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला की मग या महिलांच्या बद्दल म्हणजे ही जी स्क्रुटिनी असते, जी पडताळणी केली जाते, ती ज्या वेळेला तुम्ही ही योजना देत होता त्याच वेळेला, म्हणजे ज्या वेळेला ॲक्च्युअल ही योजना सुरू झालेली होती, ज्यावेळेला तुम्ही अर्ज घेत होता त्याच वेळेला याची पडताळणी का नाही झाली? योजना सुरू झालेली आहे गेल्या वर्षीच्या जुलै ऑगस्ट महिन्यापासून, ज्याला आता लवकरच वर्ष सुद्धा पूर्ण होईल. म्हणजे विचार करा, जुलै ऑगस्ट पासनं ते आत्ताचा जानेवारी फेब्रुवारी म्हणजे जवळपास मधले 5 ते 6 महिने या किंवा मधल्या काळामध्ये कदाचित ते ॲड सुद्धा झालेले असू शकतात, पण जे काही असेल या मधल्या काळामध्ये जरी ते ॲड झालेले असतील तरी किमान 1-2 महिना जरी आपण पकडलं तरी किती अशा महिला असतील की ज्यांनी, ज्या सरकारी कर्मचारी आहेत पण त्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केला आणि तो मान्य सुद्धा झाला. याचाच अर्थ पडताळणी करण्यात आलेली नसावी. पडताळणी करण्यात आलेली सुद्धा असली तरी त्याच्यामध्ये ह्या असंख्य त्रुटी असणार की पडताळणी करणाऱ्यांना ही गोष्टच लक्षात नाही आली की अर्जदार महिला या सरकारी कर्मचारी आहेत. याचं कारण म्हणजे का हे असू शकतं? याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष ठरवून देण्यात आलेले आहेत, जसं की तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आतलं असावं, अशा अनेक अटी आहेत, 4 चाकी महिलांकडे नसावी, असे अनेक निकष ठरवून देण्यात आलेले आहेत आणि जे त्या निकषांमध्ये बसतात त्याच महिलांना याचा लाभ मिळतो. अशा परिस्थितीमध्ये सरकारी योजना आणि सरकारीच कर्मचारी त्यांचा लाभ घेताना पाहायला मिळतात, त्यांना आता वगळण्यात आलेला आहे. पण त्याच्यामध्ये हेही सांगण्यात आलेलं आहे की त्या महिलांकडनं त्यांना ज्या ज्या वेळेला त्याचे लाभ मिळालेले आहेत त्यातला कुठलाही पैसा हा त्यांच्याकडनं वसूल केला जाणार नाही, म्हणजेच त्यांच्याकडनं तो परत घेतला जाणार नाही. याचाच अर्थ कुठलीही पडताळणी न करता एकतर त्या महिलांना लाभ देण्यात आला, तिथेही पैसे ते वाया गेले, म्हणजे ते अर्थात आपण कर देतो त्या स्वरूपात ते जात असतात किंवा सरकारचे विविध उत्पन्न जे आहेत मिळतंय त्याच्यातून तो पैसा तिकडे गेलेला आहे. आता तर आपण पाहतोय सुद्धा की अनेक विभागांचे पैसे सुद्धा तिथे वळवण्यात आलेले आहेत असंही सांगितलं जातंय. हा सगळा पैसा यातल्या काही महिलांच्या खात्यामध्ये जात होता आणि त्यावरून त्यांना कुठलीही शिक्षा सुद्धा मिळणार नाही, कारण जरी त्या सरकारी महिला आहेत हे आयडेंटिफाय झालेलं आहे, अशा परिस्थितीत सुद्धा त्यांना कुठलीही शिक्षा मिळणार नाही. उलट पक्षी तो पैसा त्यांच्याकडेच ठेवला जाणार आहे, तो त्यांच्याकडनं परतही घेतला जाणार नाही, हे सुद्धा ajit pawar किंवा आदिती तटकरे यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता याच्यावर महिलांच्या प्रतिक्रिया काय असतील हे बघायला हवं, पण मुळात हा प्रश्न पडतो की लाडकी बहीण योजनेचे निकष जेव्हा ठरवून दिलेले आहेत त्यावेळेला कुठलीही पडताळणी न करता या योजना कशा काय देण्यात आल्या आणि हेच प्रश्न ज्यावेळेला उपस्थित करण्यात आले त्यावेळेला कुठेतरी वैतागून अजित पवारांनी सुद्धा म्हटलं की हो बाबा, झाली आमची चूक. आता यावर त्यांची सविस्तर प्रतिक्रिया जर समजून घ्यायची झाली तर अजित पवारांनी त्याच्यावर म्हणताना सांगितलं की ज्यावेळी आम्ही ही योजना आणली तेव्हा आमच्याकडे फार कमी काळ होता, 2-3 महिन्यात निवडणूक लागू झाली, त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या अर्जांची तपासणी करण्यासाठी जो वेळ आवश्यक होता तेवढा वेळ आम्हाला मिळाला नाही. जे या योजनेच्या नियमांमध्ये बसत नाहीत ते अर्ज करणार नाहीत असं आम्हाला वाटलं. मुळात ही सरकारला अपेक्षा होती की अशा पद्धतीने योजना इतक्या पारदर्शकतेने पुढे जाईल की म्हणजे लोक इतकी चांगली वागतील की त्यांना माहिती आहे की आपण या निकषात बसत नाही तरी सुद्धा ते अर्ज करतील आणि त्यांचा अर्ज मंजूर सुद्धा होऊन जातो. हे एवढी भाबडी अपेक्षा ही त्यावेळेला होती असं सुद्धा त्याच्यामध्ये व्यक्त करण्यात आलेलं आहे. काहींनी अर्ज केले, आता दिलेले पैसे तर काही आम्ही काढून घेऊ शकत नाही, पण सरसकट सर्वांना लाभ देणं हे कुठेतरी चुकीचं होतं, हे आता अजित पवारांकडनं मान्य करण्यात आलेलं आहे. या खूप मोठ्या चुका आहेत, पण याच्यामध्ये हेच पाहायला मिळतं की कोणीही काहीही ह्याच्यामध्ये करू शकत नाहीये. मुळात विरोधकांकडनं सुद्धा हेच आरोप होत आहेत. अगदी संजय राऊत यांनी सुद्धा हे म्हटलेलं आहे की जर तुम्हाला आता या गोष्टीचा पश्चाताप होत असेल तर मग राजीनामा द्या, कारण की ज्या वेळेला ladki bahin yojana त्याच्याकडे ही आणली होती त्याही वेळेला त्याच पद्धतीने पाहिलं गेलं होतं. ज्यावेळेला आम्ही महिलांशी बोलत होतो त्याही वेळेला हेच दिसत होतं आणि त्या पलीकडे जाऊन जसे निकाल लागले त्याच्यातही हे दिसत होतं की महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी, जास्तीत जास्त मतं खेचण्यासाठी या योजनेचा वापर केला जातोय. ज्या पद्धतीने ती मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ते मॉडेल यशस्वी ठरलेलं होतं त्याच धर्तीवर ते महाराष्ट्रात राबवलं जात आहे. अशाच नजरेने या योजनेकडे पाहिलं गेलेलं होतं. आता मात्र तेच पाहायला मिळतंय की ज्या वेळेला मतं मिळालेली आहे, ज्या वेळेला त्या योजनेचा जो ॲक्च्युअल लाभ मिळणं गरजेचं होतं मतदानाच्या स्वरूपात तो मिळालेला आहे, त्याच्यानंतर मात्र सगळ्या नियम अटी अगदी काटेकोरपणे पाहिल्या जात आहेत, सगळ्या पडताळणी अगदी काटेकोरपणे केल्या जात आहेत आणि त्याच्यातनंच आता म्हणजे त्यातला एक निकष जर आपण पकडला की 65 वर्षांवरील महिलांनी या योजनेचा लाभ मिळू शकत नाही, तर ही एकच अट आत्ताच्या घडीला लॉजिकल दिसते की ज्या महिलांचा 65 वय झालेला आहे त्यांना वगळण्यात येते, हे त्यातलं एक लॉजिकल दिसते. पण इतर निकषांवरनं आता ज्या महिलांना वगळलं जात आहे त्या महिलांना मुळात त्याच वेळेला त्यांच्या अर्जांची छाननी करताना काय अडचणी होत्या हे मात्र न समजण्यासारखं आहे. सगळीच यंत्रणा ही त्यावेळेला म्हणजे आपण म्हणू शकतो पक्षांची यंत्रणा अर्थात ती सगळीकडे प्रचाराला लागलेली होती, मात्र सरकारकडे एवढी पुरेशी यंत्रणा नव्हती का की ते या सगळ्या अर्जांची छाननी करू शकतील, हा मात्र याच्यामध्ये पडणारा खूप मोठा प्रश्न आहे. अर्थात या सगळ्यापैकी कुठल्याच प्रश्नांची उत्तरं ही काही सरकारकडनं मिळणार नाहीयेत, किंबहुना जो मधल्या काळामध्ये हा सगळा तोटा झालेला आहे की जे निकषांमध्ये बसत नसताना सुद्धा त्यांना लाभ देण्यात आलेला आहे तोही तोटा वसूल करण्यात येणार नाहीये. त्यामुळे याच्यामध्ये ही ज्याला आपण म्हणतो ही नुकसान भरपाई नेमकी सरकार कशी भरून काढेल हा मात्र त्याच्यातला एक प्रश्न असणार आहे. यानंतर दुसरी आपण बातमी पाहिली तर त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन एक महत्त्वाचा निर्णय आहे. आता मी मगाशी जसं म्हणाले तो म्हणजे की शेतकऱ्यांच्या संदर्भातला शिंदे सरकारमधली एक निर्णय, शिंदे सरकारमधला एक निर्णय की जो आता बदलण्यात आलेला आहे, पूर्णतः नाही पण थोड्याफार प्रमाणात. याबद्दल सांगायचं झालं तर हा आपत्ती व्यवस्थापन विभाग जे असतं त्यांच्याकडनं घेण्यात येणारा निर्णय असतो आणि तो म्हणजे की जे 3 हेक्टरच्या क्षेत्रातली जी नुकसान भरपाई असते ती देण्याचा निर्णय जो घेण्यात आलेला होता ती मात्र आता 2 हेक्टरपर्यंतच ज्यांचं क्षेत्र आहे त्यांनाच ती मदत दिली जाणार आहे असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुळात हा शिंदे सरकारमध्ये 1 जानेवारी 2024 ला घेण्यात आलेला होता, आता मात्र तो बदलण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की आत्ताच्या घडीला अवकाळी पावसाने आणि तो काय अगदी आता गेल्या 10 दिवसांमधला नाहीये तर मे महिन्याच्याच मध्यापासनं किंवा मे महिन्याच्या सुरुवातीपासनं सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक पट्ट्यांमध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता, ज्याच्यामुळे पिकं जी होती त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अशा अवकाळी पावसाच्या दरम्यान जे नुकसान होतं त्याच्यामधलं त्याचे काही क्षेत्र ठरवलेले असतात, त्याच्यानुसार ती मदत दिली जाते. तर हे 3 हेक्टरच्या ऐवजी 2 हेक्टरवर आणण्यात आलेलं होतं शिंदे सरकारच्या काळामध्ये आणि आता ते बदलून पुन्हा एकदा 3 हेक्टरवर करण्यात आलेलं आहे. सो हाही निर्णय जो आहे तो शिंदे सरकारच्या काळामधला पुन्हा एकदा बदलण्यात आलेला आहे मदत देण्याच्या स्वरूपातला. आपत्ती व्यवस्थापन हे सगळ्या गोष्टी ठरवत असतं. आत्ताच्या घडीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असे शेतकरी आहेत ज्यांच्या तक्रारी आहेत की आत्ताच्या झालेल्या अवकाळी पावसामुळे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यातल्या बहुतांश व्हिडिओज तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये सुद्धा पाहता येतील की फक्त कोकण पट्टा नाही की ज्या ठिकाणी आता उन्हामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये आंब्याचं पीक मोठ्या प्रमाणात असतं, इतरही अशी अनेक पिकं आहेत ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. पण आता मात्र सरकारचं म्हणणं आहे की ते 3 हेक्टरच्या ऐवजी 2 हेक्टर पर्यंतचे जे असेल तिथेच मदत जी आहे ती दिली जाईल. विरोधकांनी सुद्धा याच्यामध्ये टीका केलेली आहे. पण आपण याचा जर क्रम पाहिला तर याच्यामध्ये किती अशा गोष्टी आहेत की ज्या शिंदे सरकारमधल्या होत्या त्या आत्ता अस्तित्वात नाही आहेत किंवा त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. पहिला म्हणजे ladki bahin yojana ज्याचा मी उल्लेख केला, 1500 ते 2100 होणार होते, ते अजूनही झालेले नाही आहेत. सरकार येऊन आता जवळपास 7 ते 8 महिने झालेले असताना. दुसरा निर्णय तो म्हणजे की 1 रुपयाची पीक विमा हमी जी होती तीही स्थगित करण्यात आलेली आहे किंवा ती योजना स्थगित करण्यात आलेली आहे, 1 रुपयात जी देणार होती ती. तिसरा आहे ते म्हणजे कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली होती पण तीही अजून झालेली नाहीये, याच्यावरनं सुद्धा विरोधकांनी ताशेरे ओढलेले आहेत. तिसरा आहे ते म्हणजे तीर्थक्षेत्र योजना जी सुद्धा शिंदे सरकारमध्ये जाहीर करण्यात आलेली होती. वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांचं जे ज्येष्ठ नागरिकांना त्याचा लाभ देण्यात येणार होता, पण त्याला सुद्धा आता या नवीन अर्थसंकल्पामध्ये कुठलाही निधी जो आहे तो जारी करण्यात आलेला नाहीये. त्याच्यानंतर शिवभोजन थाळी, त्याच्यासाठीही निधी नाहीये. आनंदाचा शिधा, ज्याला सुद्धा निधी हा देण्यात आलेला नाहीये. सो अशा पद्धतीने शिंदे सरकारमधल्या काही कामांच्या जशा चौकशा लागलेल्या आहेत असं बोललं जातं. शिंदे सरकारमधले ज्या ज्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत त्याची सुद्धा एका मागोमाग एक चौकशी लागेल असं मगाच्याच आमच्या एका लाईव्हमध्ये सुद्धा प्रेक्षक म्हणत होते की हळूहळू त्याचा सपाटा लागेल. त्याच पद्धतीने काही निर्णय जे आहेत त्याला ब्रेक सुद्धा लागतोय किंवा त्याच्याबद्दल जसं मगाच्या बातमीत आपण पाहिलं की आता ती खंत व्यक्त केली जाते की त्यावेळेला त्या गोष्टी करायला हव्या होत्या शिंदे सरकारच्या काळामध्ये. म्हणजे इंटरेस्टिंगली आता हे सगळे जे एकत्र सत्तेत आलेले आहेत ते सगळेजण महाविकास आघाडीच्या विरोधातच एक प्रकारे सूर उमटवून आलेले होते. मग ते भाजप असेल, अर्थात ते त्यावेळेला विरोधी पक्षात होते, शिंदेची शिवसेना असेल की ज्यांचा महाविकास आघाडीच्या सरकारमधल्या सगळ्या कार्यभारावरच ते वैतागलेले होते. तर त्याही वेळेला आपण पाहिलं की उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये अनेक घोळ झालेले आहेत, भ्रष्टाचार झालेला आहे, घोटाळे करून ठेवलेले आहेत, असे सगळे आरोप झाले. पण आता ज्यावेळेला हे नवीन सरकार आलेलं आहे त्याच्यामध्ये मात्र उद्धव ठाकरेंच्या सरकारमधील घोळांच्या चौकशा किंवा त्याच्याबद्दल कमी बोललं जात आहे आणि शिंदे सरकारमध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यावर किंवा ज्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावर जास्त बोट ठेवलं जात आहे. अगदीच रिसेंटली आपण पाहिलं MMRDAचे 2 प्रोजेक्ट ज्याच्या विरोधामध्ये L&T company सर्वोच्च न्यायालयात गेलेली होती आणि त्या प्रकरणामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा त्याच्यावर बोट ठेवलं की पारदर्शकतेचा अभाव दिसतो. एक तर तुम्ही ते निविदा प्रक्रिया स्थगित करा, अन्यथा ती आम्ही करू, म्हणजे नव्यानं सुरू करा किंवा ते आम्ही स्थगित करू, असं ज्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं त्याही वेळेला सगळ्यात पहिलं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं हे होतं की ही निविदा प्रक्रिया गेल्या सरकारमध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे शिंदे सरकारमध्ये झालेल्या अनेक गोष्टींवर अशा पद्धतीने बोट ठेवले जातात आणि एकामागोमाग एक निर्णयांमध्ये सुद्धा आपल्याला एकतर बदल झालेले पाहायला मिळतात किंवा ते स्थगित झालेले पाहायला मिळतात. तिसरी बातमी जी आहे ती उद्धव ठाकरेंना धक्का बसेल का या संदर्भातली आहे. आता हा कशा संदर्भातला धक्का असणार आहे तर तो असणार आहे सुधाकर बडगुजर यांच्या संदर्भातला. अलीकडे सुधाकर बडगुजर म्हणजे देवेंद्र फडणवीस हे नाशकात गेलेले होते. गेल्या पुढच्या वर्षी कुंभमेळा असणार आहे, त्यामुळे त्या तयारी संदर्भात आणि खास करून नाशिकमध्ये आत्ताच्या घडीला पालकमंत्री नसल्यामुळे कुंभमंत्री म्हणून जे गिरीश महाजन आहेत ते तर आढावा घेतच आहेत, पण त्याचसोबत देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा दौरे तिथे वाढलेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस हे ज्यावेळेला आत्ता नाशकात गेलेले होते त्यावेळेला त्यांचं स्वागत हे स्वागत आला खरं तर सुधाकर बडगुजर सुद्धा तिथे उपस्थित होते, जे अगदी त्याच्या काही वेळापूर्वीच संजय राऊत यांच्यासोबत सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये पाहायला मिळाले आणि त्याच्यावर या चर्चांना पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे की उद्धव ठाकरेंना आणखीन एक नवीन धक्का बसू शकतो का. मधल्या काळामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की उद्धव ठाकरेंचे अनेक साथीदार हे त्यांना सोडून गेलेले आहेत. अनेकांच्या म्हणण्यामध्ये असं पाहायला मिळतं की ती उद्धव ठाकरेंची शिवसेना ही म्हणावी तितकी ऍक्टिव्ह पाहायला मिळत नाहीये. eknath शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधनं मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना पाहायला मिळतंय. त्याच्यामागे कारणं अनेक असू शकतात, होऊ घातलेल्या खास करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा हे असू शकतं. पण इथे सुद्धा नाशकामध्ये जर विचार करायचा झाला तर सुधाकर बडगुजर हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले उपनेते आहेत, नाशकातले एक प्रमुख नेते आहेत आणि संजय राऊतांच्या सुद्धा जवळचे मानले जातात. संजय राऊतांकडे नाशकातली जबाबदारी सुद्धा आहे. त्याच संजय राऊतांच्या ते ज्यावेळेला तिथे आले, त्यांची पत्रकार परिषद झाली, त्याही वेळेला बडगुजर तिथे होते. पण ते नंतर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पाहायला मिळाल्यानंतर ही चर्चा सुरू झाली की बडगुजर सुद्धा भाजपमध्ये जाणार का. बडगुजर यांचं याच्यावर मात्र असं म्हणणं आहे की त्यांना एक निवेदन द्यायचं होतं, एक उद्घाटन कार्यक्रम आहे, त्याबद्दल त्यांच्या काही मागण्या होत्या, त्या सगळ्या संदर्भात ते मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेले होते. पण बडगुजर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते याआधी अपक्ष म्हणून सुद्धा त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी 2014 आणि 19ची सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. 2008 मध्ये ते शिवसेनेमध्ये आले, त्याच्यानंतर ते नाशिक महानगरपालिकेमध्ये सभागृह नेते सुद्धा राहिलेले आहेत. पुढे जाऊन त्यांनी विधानसभेच्या निवडणुका सुद्धा लढवल्या. आता पुन्हा एकदा जेव्हा पराभव झालेला आहे त्यावेळेला ते नाशिक महानगरपालिकेच्या अनुषंगाने हा काही पक्षप्रवेश करतील का ही चर्चा याने सुरू झाली, कारण की गिरीश महाजनाने सुद्धा म्हटलेलं आहे की पुढच्या 8 दिवसांमध्ये काहीतरी मोठं घडू शकतं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भगदाड पडू शकतं आणि म्हणून त्यातच ही घडामोड घडल्यामुळे बडगुजरच ते आहेत का की जे भाजपच्या वाटेवर आहेत अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. अर्थात सध्या जरी बडगुजर यांनी याला नकार दिलेला असला तरी याआधी सुद्धा आपण असे अनेक नेते पाहिलेले आहेत, खास करून राजन साळवींसारखे नेते की ज्यांनी असं म्हटलेलं होतं की असं काही होणार नाहीये, होणार नाही आणि सरते शेवटी ते तेच करताना पाहायला मिळतात. त्यामुळे इथे सुद्धा या गोष्टीवर कितपत विश्वास ठेवावा ही मात्र महत्त्वाची गोष्ट असणार आहे. पण नाशिक हा जिल्हा सुद्धा आणि हा पट्टा सुद्धा शिवसेनेसाठी फार महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेला हा आपला गड कायम राखता आला, म्हणजे लोकसभेची जागा कायम राखता आली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला. पण नंतर आता नाशिक महानगरपालिकेवर सुद्धा त्यांचं विशेष लक्ष असणार आहे. आणि नाशिक महानगरपालिका म्हटलं की इकडे सगळ्यांचेच इंटरेस्ट आहेत, कारण की इकडे आता लेटेस्ट जर आपण पाहिलं तर 12 ते 17 मध्ये मनसेची सत्ता होती, 17 नंतर ती भाजपकडे आली. आता सुद्धा दोन्ही शिवसेना सुद्धा त्याच्यासाठी इंटरेस्टेड असणार आहे. त्यामुळे इथे सुद्धा घडणाऱ्या घडामोडींना फार महत्त्व दिलं जातं. आणि त्यातच महाजनांचं म्हणणं आहे की पुढच्याही काही दिवसात इथे एक मोठा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का मिळू शकतो. तो कशा स्वरूपातला असणार, काय असणार याबद्दल पुढचे जसे अपडेट्स येतील तेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तुर्तास या आजच्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी होत्या, यातल्या बऱ्याचशा घडामोडींसंदर्भात किंवा या पलीकडे जाऊन सुद्धा काही काल परवातल्या घडामोडी आहेत ज्याबद्दलचे विश्लेषण आम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर केलेली आहे, ती तुम्ही लाईव्ह सेक्शनमध्ये पाहू शकता. तसंच व्हिडिओ सेक्शनमध्ये सुद्धा तुम्हाला वेदर अपडेट जे आहेत, हवामान विभागाचा अंदाज, कुठल्या जिल्ह्याला कुठले अलर्ट याबद्दलचे सुद्धा रिपोर्ट्स हे पाहता येतील. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा मुंबई तक.